नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे.
नमस्कार.
तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल काय झालं. आमच्या प्रत्येक वेळेला आमच्या पाठीमागं बघा एखादा संघर्षच लागलेला असतोय आणि प्रत्येक वेळेला काय ना काहीतरी होत असते. आम्ही काहीतरी चांगलं करायला गेलो, चांगलं मिळतं आम्हाला, नाही असं नाही. चांगलं करायला गेलं की त्याच्यापासून यश पण मिळतंय, पण त्याच्या मागला संघर्ष आणि त्याच्या मागली ओरड कायम आहे बघा. आता तुम्हाला काल आम्ही काय टाकला व्हिडिओ की आमचा व्हिडिओ 1 लाख क्रॉस झाला आहे. आमचा तो माशाचं आणि माणसाचं जगावेगळं नातं हा व्हिडिओ आम्ही बनवला होता.
व्हायरल झाला व्हिडिओ.
आणि त्यात आम्ही काय विनंती केली की जाऊन प्रत्येकाने व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ पण बघा आणि त्याच्यानंतर जर कुणाला शक्य असलं तर त्या ठिकाणी भेट द्या, व्हिडिओ बनवा.
म्हणजे ती काय आहे तिथं जाऊन तुम्ही प्रत्यक्षात जाऊन.
कोण यूट्यूबर असलं तरी त्याने म्हणजे सांगितलं होतं आणि जाऊन प्रत्यक्ष बघा हे पण सांगितलं होतं. परंतु काय झालं, आम्हाला 1-2 दिवस झालं आमचे मित्र, जवळचे नातेवाईक इंस्टाग्रामची लिंक पाठवत आहेत, यूट्यूबची लिंक फेसबुकची लिंक पाठवत आहेत.
त्यांचा फोन आला. फेसबुक पेजची लिंक.
तर आम्ही बघितलं तर तो आमचा व्हिडिओ दुसऱ्याने काय केले, यूट्यूबवरनं अपलोड करून फेसबुक आणि इंस्टाग्राम दोन्हीकडे पण टाकला आहे आणि व्ह्यूज 40,000, 50,000, 1 मिलियन असं व्ह्यूज आहेत मित्रांनो.
अशा आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी व्हिडिओची लिंक पण टाकली नव्हती.
तर वाईट एका गोष्टीचं वाटतंय काय माहिती आहे का, व्हिडिओची लिंक आमच्या काय टाकलेली नाही कोणी, फक्त आमचा व्हिडिओच अपलोड करून घेतला आहे. पण त्यामुळं काय होणार आहे की आमच्या चॅनलला थोडंसं म्हणजे फटका बसणार आहे.
फटका बसणार आहे त्याचा.
कारण आमचा व्हायरल व्हिडिओ झाला होता, आम्हाला माहीत नव्हतं व्हिडिओ टाकताना व्हायरल व्हिडिओ होणार आहे का काय ते कुणालाच माहीत नसते.
होणार आहे हो.
कारण असं बरंच व्हिडिओ असते ते आपल्याला वाटतं लय चालते, ती व्हिडिओ चालत नाही, ती व्हायरल व्हायची वेळ असते, त्यावेळेला तो व्हिडिओ व्हायरल होतो कोणाचाही, आमचाच नव्हतं.
म्हणजे वाटतं की
तर आम्हाला पाठवल्यानंतर आम्ही एक जणाच्या फेसबुक पेजपर्यंत पोहोचलो, त्यांना आम्ही कॉल केला, म्हटलं सर त्यांचा न्यूज चॅनल होता.
तो म्हणजे त्यांचा न्यू चॅनल होता आणि मग त्यांना आम्ही कॉल केला की तुम्ही कसं काय म्हणजे आम्ही म्हटलं की तुम्ही कसं काय, आमचा ओरिजिनल व्हिडिओ आहे, तुम्ही आमची परमिशन नाही घेतली, तुम्ही त्याच्यामध्ये लिंक नाही टाकली आणि तुम्ही कसं काय टाकलाय आम्हाला न विचारता. मग त्यांच्या पण लक्षात आलं. म्हटलं तुम्ही असं टाकायला नको होतं. मग त्यांनी पहिल्यांदा नंतर ते काय बोलले की हा व्हिडिओ खूप लोकांच्यापर्यंत पोहोचला आहे, पॉप्युलर झाला आहे, तुम्ही सांगा काय करू आम्ही, तुमची लिंक टाकू का? म्हणजे हे त्यांनी नंतर विचारलं. मला तर आश्चर्यच वाटलं, कारण मी म्हटलं त्यांनी अगोदर तरी निदान लिंक तर टाकायला पाहिजे होती, ते नंतर विचारते अनेक लोकांच्यापर्यंत पोहोचल्यावर, जे ऑलरेडी त्यांना फायदा झाला आणि त्यानंतर ते म्हणतात की आता डिलीट केल्यावर आम्हाला हे होऊ शकतं, म्हणजे ह्यांनी डिलीट टाकायला असं वाटू शकतं आणि मग तेव्हा विचारतात की लिंक टाकू का. तर मी त्यांना नाही म्हटलं, म्हटलं तुम्ही व्हिडिओ हे रिमूव्ह करा, नाहीतर आम्ही त्याच्यावरती बरेचसे रूल्स आहेत त्याचे.
मग
ओरिजिनल व्हिडिओ तर एकतर कोण वापरू शकत नाही, हा पहिला रूल आहे, तरी पण तुम्ही वापरलाय, मग आम्ही लिगली किंवा कायदेशीर कारवाई करणार आहे किंवा त्याचं आम्ही क्लेम्स कॉपीराईट क्लेम करणार आहे, त्याच्या अगोदर तुम्ही रिमूव्ह करा. म्हणजे एकाला सांगितलं, पण त्याच्यानंतर अनेक जणांनी तो व्हिडिओ इन्स्टाला पण वापरला आणि अनेक व्ह्यूज मिळवले.
हे पण आमच्या लक्षात आलं.
तर काय झालं परत मग त्यांनी आमचा व्हिडिओ आम्ही विनंती केल्यावर डिलीट केला, पण परत इंस्टाग्रामवर पण बघितला, परत फेसबुकवर बघितला, पण जशा वेगवेगळ्या पेजवर टाकला आहे आणि त्याला व्ह्यूज पण खूप आहेत, परंतु
आणि त्याने ओरिजिनल लिंकच नाही टाकली त्या व्हिडिओची.
लिंक टाकलेली नाही आमची. आणि आमच्याकडनं चुकी काय झाली, कारण आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला काय एवढं माहीत नाही की जेणेकरून आपला व्हिडिओ यूट्यूबवरून डाउनलोड झाला नाही पाहिजे, त्याला कॉपीराईटचा क्लेम वगैरे अशा काही बऱ्याच प्रोसेस आहेत, त्या काही केल्या नव्हत्या आम्ही, कारण आम्हाला माहीतच नाही, कारण आम्ही नवीन आहे.
आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला त्या लोकांशी आणि सांगितलं.
मग आता आम्ही ती कॉपीराईटचा क्लेम आहे ती तर केलं आहे, परंतु आता इथून पुढंच आम्ही जे व्हिडिओ डाउनलोड म्हणजे व्हिडिओ करीन तर तो इथून पुढं काय असे होणार नाही.
आम्ही सेटिंगमध्येच ते डाउनलोड नाही होणार याची काळजी घेणार.
आणि जे काळजी घेणार, आणि जे कोण नवीन यूट्यूबर असलं, ज्यांना कोणाला माहीत नसलं, तर तुमचा कधी कुठला व्हिडिओ व्हायरल होईल, जेणेकरून तुम्ही एवढ्या कष्टानं व्हिडिओ बनवता आणि तोच व्हिडिओ जर दुसऱ्यांनी चोरून टाकला तर तुमच्या चॅनलवर कशाला कोण बघते.
मला पहिल्यांदा कळालं, पण म्हणजे माहीतच नव्हतं असं होऊ शकतं. त्यांना पण आम्हाला सांगायचं आहे. हां.
आणि आमचं पण यूट्यूब चॅनल हे आहे, फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, परंतु आम्ही का टाकला नाही तर की जर आम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकला टाकला तर यूट्यूब चॅनलवर आमच्या जाऊन कोण बघणार नाही, कारण म्हणणार हे आम्ही बघितलं आहे फेसबुकला, यूट्यूब ह्याला, इंस्टाग्रामला, त्यामुळे बघणार नाही.
इंस्टा पण आहे. तर यूट्यूब चॅनलवर कोण बघणार?
आणि त्याचा फटका थोडासा बसेल म्हणून आम्ही म्हटलं परत टाकायचा, म्हणून आम्ही फेसबुकला काही व्हिडिओ टाकला नाही, इंस्टाग्रामला टाकला, पण बऱ्याच लोकांनी त्याचा ही झाला गैरफायदा घेतला.
टाकला नव्हता. गैरफायदा घेतला आणि परमिशन पण नाही घेतली आणि त्यांनी तो व्हायरल केला स्वतःचा म्हणून की आम्हाला इथं तिथं सापडलाय आणि मग तो आम्ही असा टाकतोय, आम्हाला फेसबुकवर सापडलो आणि त्यांनी स्वतःचा म्हणून तो व्हायरल केला.
जाऊ दे, असू दे. आणि जर कोणी आमचा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला तर त्यांनी कृपा करून विनंतीला मान देऊन आमचा तो व्हिडिओ जर फेसबुकला ज्यांनी टाकला, इंस्टाग्रामला टाकला, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचला तर व्हिडिओ आमचा डिलीट करून टाका, विनंती आहे. कारण व्हिडिओ दुसऱ्याचं वापरून चुकीचं आहे, तुम्हाला पण माहिती आहे.
ओरिजिनल व्हिडिओ वापरायचाच नसतो ॲक्च्युली.
आणि आम्ही काय आता कारवाई वगैरे काय करत नाही, जाऊ दे, असू दे, आपल्याला आत्ता माहिती नव्हतं, आपल्याकडून चूक झाली, जाऊ दे. आणि पण नवीन कोण असलं ना यूट्यूबवर त्यांनी नक्की ह्या गोष्टी समजून घ्या आणि ते त्या गोष्टींचे करा.
म्हणजे आमचं हे झाल्यानंतर आम्ही त्याचा पर्याय बघितला. त्याच्यामध्ये मग कॉपीराईट क्लेम होता, त्याच्यानंतर कायदेशीर कारवाई होती, त्याच्यानंतर डायरेक्ट कॉन्टॅक्ट होतं, नंतर रिपोर्टिंग करू शकता तुम्ही त्याचं लिंक हे करून आपले ओरिजिनल लिंक आणि ज्यांनी चोरलं आहे ते.
त्यामुळं जाऊ दे, असू दे म्हटलं काय आता हो का शेवटी
पण इथून पुढं आम्ही लक्षात घेणार की व्हिडिओ आम्ही ज्यावेळी टाकेल ना त्यावेळी तो डाउनलोडच नाही करता येणार, अशी आम्ही सेटिंग तर करणार आहे इथून पुढं.
सेटिंग करून घेणार आणि कॉपीराईटचं पण सगळं केलं आहे. पण महत्त्वाचं चुकीतूनच माणसाला घडतं, कारण ज्यावेळेला असं काहीतरी होतं त्यावेळेला माणूस शिकतो, त्यामुळं थोडं थोडं शिकत चाललो आहे. तुमचा पण सपोर्ट असाच राहू द्या. नवीन कोण सबस्क्राईब असेल त्यांना परत एकदा आभार मानतो, कारण आमच्या चॅनलला बऱ्याच जणांनी नवीन सबस्क्रायबर आहे ती, तर तुमच्यामुळं चॅनलला आपल्या खूप सपोर्ट आहे.
हो, त्यांच्यामुळे तर हे आणि त्यांचा खूप सपोर्ट आहे, त्याच्यामुळं
आणि आपले सर्व सबस्क्रायबरांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही तुमच्यामुळं काहीतरी नवीन व्हिडिओ बनवण्याची थोडीशी ऊर्जा तयार होते आपलं काम हे वगैरे बघत.
आभार पुन्हा एकदा, कारण तुमच्यामुळेच आम्ही पुढं जातोय. आणि बऱ्याच जणांचे असं ओपिनियन आम्हाला ऐकायला मिळतात. आम्ही कुठे बाहेर जातो तर आम्हाला बरेच जण म्हणतात, हा तुम्ही व्हिडिओ बनवताना खूप छान बनवता. इतकं भारी वाटतं की आम्ही त्या व्हिडिओमुळं म्हणजे आम्ही सुरुवातीचं इंटेन्शन जे होतं आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार, त्यामुळं छान वाटतं.
आणि जाऊ दे, असू दे, पण इथनं पुढं काळजी घ्या कोण नवीन असलं तर, आणि आम्ही पण काळजी घेतो.
तुम्ही पण काळजी घ्या. आणि
आणि अशा लोकांनी फक्त एवढं सांगायचं शेवटला की असं दुसऱ्याचं उचलून व्हिडिओ टाकू नका, स्वतः स्वतः कष्ट करत जावा, स्वतः स्वतः व्हिडिओ बनवा.
तुम्ही जाऊन तिथं करू शकला असता.
आणि त्या ठिकाणी जाऊन कोणीही व्हिडिओ कधीही बनवू शकते. मी प्रत्येक मागल्या एका व्हिडिओ सांगितलं की तुम्ही जावा त्या ठिकाणाला भेट द्या, तुम्हाला कळेल काय परिस्थिती आहे ती पण, आणि व्हिडिओ पण चांगला होईल तुमचा. व्हिडिओ पण बनवा, तुमच्या पेज थ्रू टाका, तुम्ही पण व्हायरल होशील, तुमचा पण व्हिडिओ बघतील.
पण असं टाकू नका की दुसऱ्याच व्हिडिओ स्वतःच म्हणून टाकू नका.
दुसऱ्याचा व्हिडिओ टाकल्यामुळे थोडं वाईट वाटतंय, परंतु आम्हाला प्रत्येक गोष्टीत बघा असंच करावं लागतंय.
संघर्ष आहे आमचं कायम असं.
त्यामुळं आज हा व्हिडिओ तेवढ्यासाठीच बनवला.
ते आम्हाला माहीतच असते, आमचं कुठल्या पण गोष्ट चांगली झाली तर त्याच्या पाठीमागे काहीतरी होतच.
आणि जरा कामं चालली ती, पाऊस पडलाय रानात, रानात आलोय, सरे वगैरे सोडले त्या बघा इकडं. तर आता लागण करायचे, कारण पावसाचं वातावरण आहे तुम्ही बघितलं, त्यामुळं रानातलं पण काम चाललं होतं आणि त्या व्हिडिओचं टेन्शन, त्यामुळे व्हिडिओ काय बनवला नाही.
असं बरेच जण सांगायचे, फोन यायचा, अरे तुमचा व्हिडिओ ह्यांनी टाकलाय, त्यांनी टाकलाय. आता करायचं काय त्याच्यानंतर
आणि दुसऱ्यानं आपल्याला सांगितलं एकदम धक्काच बसतोय, अरे तिकडे व्हिडिओ तुमचा आलाय, मग आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ तिकडे गेला दुसऱ्याने.
तुमचाच व्हिडिओ टाकलाय त्यांनी,
जाऊ दे, असू दे, काय टेन्शन नाही,
पण आम्हाला समजलं काय करायचं असतं याच्यामध्ये.
पण यातून शिकलो तर आम्ही, त्यामुळं हे व्हिडिओ बनवला होता.
आम्ही इथून पुढं
तर आता नवीन काहीतरी असंच थोडंसं घेऊन येईन आम्ही तुमच्यासाठी नवीन, आणि एक आमचं डेली ब्लॉग पण आम्ही थोडं थोडं टाकायला चालू करतो, वेळ मिळेल तसं.
आणि पावसाचं वातावरण पण होतं त्याच्यामुळं पण व्हिडिओ नाही बनवता आला.
त्यामुळे चालतंय, चला.
आणि आज
आणि नवीन कोण असलं तर हा व्हिडिओ बघत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा,
आणि व्हिडिओ चोरतायत ना अशा लोकांपासून सावध राहा.
सावध राहा. बाय बाय, धन्यवाद.
बाय प्रिन्स, बाय बाय कर बाय.